भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे झुलेलाल water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
उच्च न्यायालय विधी सेवा उपसमिती औरंगाबाद तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण जळगाव यांच्या आदेशान्वये एप्रिल 2025 मध्ये जळगाव जिल्ह्यात मोबाईल लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. ही मोबाईल व्हॅन जळगाव जिल्ह्यातील 14 तालुक्यात दिनांक 1 ते दिनांक 29 एप्रिल 2025 या कालावधीत फिरणार आहे. त्याच अनुषंगाने तालुका विधी सेवा समिती पाचोरा व वकील बार पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन आवारात तसेच दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी पाचोरा पोलीस स्टेशन आवारात या मोबाईल लोक अदालत व्हॅनच्या माध्यमातून फिरते लोक न्यायालयाचे आयोजन करण्यात येणार आहे. जनजागृती करता कायदेविषयक शिबिराचे देखील आयोजन केलेले असून त्याचा देखील लाभ घ्यावा व आपल्या प्रलंबित केसेस फिरते लोक अदालतमध्ये ठेवण्यासाठी तालुका विधी सेवा समिती कार्यालय पाचोरा यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन आज दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.